नमस्कार, मी नेक्सस फाउंडर रोहित भिलारे. आज आपण निमोन या गावामध्ये सरांची मुलाखत घेत आहोत. सर, आपली ओळख सांगा.
विठ्ठल रामनाथ आव्हाड.
ओके. आणि आपण ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती उपस्थित आहे त्यांची आपण ओळख करून घेऊयात. सर नमस्कार,
नमस्ते.
आपली ओळख सांगा.
माझं नाव बाळनाथ देवराम घुगे, निमोन, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
ओके. सर, हे टमाट्याची लागण कधी झाली सर आपली?
टमाट्याची लागवड झाली अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस.
ओके. आणि सर, आजची तारीख किती आहे?
आजची तारीख वीस पाच दोन हजार पंचवीस.
तर आज आपण हे नेक्सस रेव्होल्युशनचं अमेझिंग रिझल्ट असणारं बायो किट आपण आज वापरायला सुरुवात करणार आहे.
सुरुवात केली.
तर सर, ह्या किटची माहिती तुम्हाला भेटली, बरोबर?
भेटली.
तर हे वापरून आता आज जी स्टेज आहे सर, आज किती दिवस झालेत?
बावीस.
बावीस दिवस होते. तर बावीस दिवसात रोपांची काय कंडिशन आहे ते पण आपण बघून घेऊया.
हो.
सर बघा, साधारणतः उंची किती आहे सर?
एक एक सव्वा फूट धरायचं.
एक एक फुटापर.
तर व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार ह्या प्लॉटची कंडिशन आहे. आणि तुमचे सर काही शेतकरी बांधव पण आज प्लॉटवरती उपस्थित आहेत, तर आपण त्यांची प्रत्येकाची ओळख करून घेऊयात. सर नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. अनिल भागा बर्डे,
गाव?
गेळा.
ठीक आहे, नाव.
सार्थक, राहणार निमोन.
ओके. सर नमस्कार.
नमस्कार, विठ्ठल गोपीनाथ जाधव, सिन्नर पायदा.
ओके,
विश्वजित गोदडे, राहणार निमोन.
रोहित घुगे, राहणार निमोन. मयूर घुगे, राहणार निमोन.
ठीक आहे. तर आज आपण सगळे इथं प्लॉटवरती उपस्थित राहिलात आणि सरांनी जे प्रोडक्ट वापरायला घेतलं आहे, तर सर्वांचे नेक्सस परिवारातर्फे मनापासून धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सगळ्यांनी विनंती राहील की पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला यायचं आहे. तर सर सुरुवात करूया आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. मुलाखत दिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. नमस्कार, मी नेक्सस फाउंडर रोहित भिलारे. आज आपण निमोन गावचे प्रगतशील शेतकरी यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर व्हिडिओ बनवत आहोत. सर, आपली ओळख सांगा.
विठ्ठल रामनाथ आव्हाड, राहणार निमून, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
ओके. आणि ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती आहे, ज्यांनी हे प्रोडक्ट आपलं वापरले, त्यांची आपण ओळख करून घेऊयात. सर नमस्कार, आपलं नाव सांगा.
बाळनाथ देवराम घुगे, राहणार निमोन, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्या अहिल्यानगर.
ओके. आणि सर, आता आपण हे प्रोडक्ट वापरले, तर तुम्हाला ह्या प्रोडक्टबद्दल काय सांगायची इच्छा आहे?
हो. तुम्ही जे प्रोडक्ट दिलं आहे ते ऑलरेडी खूप चांगलं आहे आणि त्याने इतकी चांगली ग्रोथ झाली आणि खूप असं आम्हाला समाधान पण वाटलं. बाजारभाव काय आपल्या हातात नाही आहे, पण जे आहे अं, ते व्हेरी सफिशियंट आहे असं मला वाटतं.
तर आपण जर बघितलं तर आपण हे वीस मेला हे जे पहिलं फवारणी आणि आळवणी केली होती.
हां हां.
आणि सर आजची तारीख जर बघितली तर आजची तारीख किती आहे?
सात सहा दोन हजार पंचवीस.
बरोबर, म्हणजे किती दिवस झाले आपली फवारणी आणि आळवणी करून?
हो.
जवळपास एक पंधरा दिवस होऊन गेले.
येस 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 हो.
आणि काल आपण दुसरे ड्रीप न सोडले, तर फवारणी पण आपण करणार आहे.
केलं. केली केली.
फवारणी झाली नाही अजून,
नाही या- आता हा सेकंड सेकंड हां.
ड्रीप ड्रीप झाले काल. तर सर पंधरा दिवसात तुम्हाला बदल काय वाटतो ह्या पिकामध्ये?
खूप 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 मोठा बदल आहे आणि खूप चांगली ग्रोथ आहे. याचा अं, सगळं श्रेय बिलारी साहेब आणि त्यांच्या कंपनीला जातं.
ओके, तर नेक्ससच्या प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आज?
शंभर टक्के.
जसं तुम्हाला समाधान वाटतंय तसं इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला आहे सर?
नाही, सगळ्यांनी हे किट वापरावं आणि उत्पादनाचा फायदा घ्यावा असं माझी इच्छा आहे.
बरोबर. सर जसं तुम्ही हे आता तुमच्या प्लॉटला वापरले तसं इतर पिकांना इथून पुढे हे प्रोडक्ट वापरणार का?
हो, शंभर टक्के. आता माझं माझं जे अं, तुमच्याशी माझं बोलणं झालेलं आहे की मी आज मका लावतोय तीन एकर आणि मला ते किट वापरायचं आहे म्हणजे आहे.
ओके, तर आपण ह्या टोमॅटोच्या प्लॉटवरती काय बदल झाला आहे, पहिला आपण व्हिडिओ बनवला आहे त्यावेळेच्या रोपांची स्टेज आणि आत्ता काय ते पण आपण बघून घेऊया.
हां. हां. हो.
सर बघा फुटव्यांची संख्या कशी आहे आणि झाडाची उंची कशी आहे.
खूप जास्त आहे.
सर सेटिंग कसं दाखवा बरं, फुलांची सेटिंग आपण बघतोय, फळं पण लागायला सुरुवात झालेली आहे.
हां. खूप एक वेगळा आनंद आहे आणि समाधान आहे. बाजारभाव काही आपल्या हातात नाही, पण जे आहे ते सफिशियंट आहे.
ओके, तर पेशाने तुम्ही शिक्षक आहे, त्याचबरोबर शेती पण करताय.
हां. हां.
तर हा तुमचा दोन एकरचा जवळपास प्लॉट आहे टोमॅटोचा.
हां.
आता आपलं म्हणणं काय की बाजारचा आपल्या हातात नाही, पण माल काढणं आपल्या हातात आहे.
नाही, शंभर टक्के आहे.
बरं, प्लॉटला सर तुम्हाला कुठं रोगाला बळी पडले का आत्ता?
नाही, अजिबात नाही, चुकून सुद्धा नाही.
बरोबर, म्हणजे जे सांगितलं होतं
आणि अं, प्रश्न असा आहे सर का भिलारे साहेबांनी आम्हाला एक किट दिलं आवड साहेबांच्या माध्यमातून आणि माझं असं मला माझं वैयक्तिक असं मत आहे की याच्यामध्ये मी एक मला एक पंचवीस हजार रुपयाचा माझे ना अ, फवारे वाचलेले,
बरोबर, म्हणजे जो एक्स्ट्रा खर्च होत होता तो पण कमी झाला.
तो वाचला.
म्हणजे सुरुवातीला जे सांगितलं तुम्हाला आणि त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवला तर त्याला कुठंतरी आम्ही आज शंभरपैकी शंभर मार्क मिळवले.
शंभर टक्के तो म्हणजे तुमच्या या कृतीचा आणि वागण्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
ओके सर, धन्यवाद तुमच्या अभिप्रायाबद्दल. तर इथून पुढे हे तुम्ही किट वापरावं आणि उत्पादनात भरघोस वाढ करावा ही तुम्हाला एक सदिच्छा सा सांगतो.
शंभर टक्के, शंभर टक्के सर.
आणि ह्या प्रोडक्टला तुम्ही एवढं श्रेय दिलं आहे तर त्यासाठी तुमचं धन्यवाद. आणि नेक्सस परिवारातर्फे आपण मुलाखत दिली त्याबद्दल आपलं धन्यवाद.
ओके.